आज आपल्या दैनिक प्रभातच्या पिंपरी कार्यालयामध्ये पिंपरी चिंचवड शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष तुषारजी कामठे हे देखील आपल्या इथे आलेले आहेत. सर, तुमचं स्वागत आहे दैनिक प्रभातच्या या कार्यालयामध्ये. कामठे सरांनी आज गणरायाची प्रार्थना केली, आराधना केली. काय मागणं गणरायाकडे केलं, काय साकडं तुम्ही गणरायाला घातलं?
नमस्कार. दैनिक प्रभातने आज आम्हाला इथं बोलवलं त्याबद्दल प्रथमतः आपले मनापासून आभार. गणेश चतुर्थीला गणरायाचं आगमन झालं तेव्हापासून उद्या गणेश विसर्जन म्हणजेच अनंत चतुर्दशी या दिवसापर्यंत शहरवासियांनी हा गणेशोत्सव मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा केला. ह्या गणेशोत्सवानिमित्त आदरणीय पवारसाहेब, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब, आदरणीय ताई व रोहितदादा ह्यांच्या वतीने व शहर अध्यक्ष ह्या नात्याने पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने ह्या शहरवासियांना गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. ह्या गणेशाला मी साकडं घालण्याचं एकच विनंती केलेली आहे. ह्या राज्यामध्ये महिलांच्यावर चाललेला अत्याचार असेल, इथं चाललेले असलेले गुन्हेगारी असेल, कोयता गँग असेल, दिवसा पोलिसांवर झालेले हल्ले असतील, ह्यातून ह्या सरकारला गणराया म्हणजे हा बुद्धीचा देवता आहे, चांगली बुद्धी द्यावी. हे जे चाललेले अत्याचार आहे ते थांबवण्यासाठी आपण लक्ष द्यावे. पक्ष फोडाफोडी, घर फोडाफोडी ह्याच्यापेक्षा आपल्या समाजाचं रक्षण कसं होईल, आपल्या लोकांचं कल्याण कसं होईल ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे. व ज्या आपल्या टॅक्स रूपी पैशातून विकास केला जातो त्या विकासाच्या नावाखाली ह्या लोकांनी मतं विकत घेण्यासाठी अनेक योजना काढलेल्या आहेत. आम्हाला कुठल्याही योजनांना विरोध नाही, परंतु लोकांचं कल्याण होईल हे काम सरकारने केलं पाहिजे. पण भविष्यामध्ये मलाही कल्पना आहे आणि आम्हाला विश्वास आहे, गणराया हे आत्ता जे चाललेलं महायुतीचं चुकीचं सरकार आहे त्याला नक्कीच बाजूला ठेवेल व जे जनतेच्या विश्वासाचं, जनतेचा जो लक्ष देईल, जनतेचं जे कल्याण करेल असं सरकार येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्कीच विराजमान होईल.
तुम्ही शरदचंद्र पवार पक्षाचं शहराचं अध्यक्षपद भूषवत आहात. या शहरामध्ये तुम्ही सक्रिय राजकारण पाहताय, जवळून पाहताय आणि सामाजिक परिस्थिती देखील पाहताय. सध्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये प्रशासकीय राजवट आहे. या राजवटीमध्ये या शहराचा असलेला कारभार याकडे तुम्ही कसं पाहता आणि त्यातल्या कुठल्या समस्या तुम्हाला प्रकर्षाने जाणवतात?
पिंपरी चिंचवड शहरामध्ये अनेक समस्या आहेत, ते तुम्ही पाहत आहेत. म्हणजे भाजपचे सत्ता आल्यापासून म्हणजे आज 7 वर्ष आलेलं आहे, आता प्रशासन 2 वर्ष लागलेलं आहे, पण या 7 वर्षामध्ये अनेक भ्रष्टाचार ह्या महापालिकेमध्ये केलेला आहे आणि एकदम शोकांतिका आणि मनाला वेदना देणारे भ्रष्टाचार म्हणजे धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पुतळ्यामध्ये केलेला भ्रष्टाचार हा खूप वेदनादायक आहे. जे स्वतःला हिंदुत्ववादी मानतात, जे हिंदूभूषण मानतायत, त्या लोकांनी पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार केला आहे, आमच्या महाराजांच्या स्मारकामध्ये भ्रष्टाचार केला आहे. ही खूप मोठी शोकांतिका आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये, येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये नक्कीच त्याची जागा महायुतीला लोकं दाखवतील हा विश्वास मला आहे. आणि ह्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जेवढा भ्रष्टाचार झाला आहे तो अगणित आहे. जेव्हा महापालिकेमध्ये राष्ट्रवादीची सत्ता होती तेव्हा 4200 कोटीच्या ठेवी महापालिकेमध्ये होत्या, पण भाजपची सत्ता आल्यानंतर हा 480 कोटीचं व्याज कर्ज काढण्याचे वेळ आपल्या महापालिकेवाली, ह्याच्यावरूनच तुम्ही समजून घ्या नक्की कोणी कोणाचा विकास केलेला आहे.
तुम्ही जुन्या राष्ट्रवादीपासून राष्ट्रवादीमध्ये आहात, आता राष्ट्रवादीची दोन शकले झालेली आहेत, त्यातील एक प्रमुख असं साहेबांच्या राष्ट्रवादीचं नेतृत्व तुम्ही शहरामध्ये करताय. सध्या शहरामध्ये साहेबांची जी राष्ट्रवादी आहे त्याकडे अनेकांचा ओढा वाढतोय, इन्कमिंग वाढतंय, हे तुमच्या नेतृत्वाचं देखील यश म्हणावं लागेल. मात्र या वाढत्या इन्कमिंगमुळे कुठेतरी इच्छुकांची भाऊगर्दी होताना दिसते, त्याकडे तुम्ही कसं पाहता?
नक्कीच शहराध्यक्ष या नात्याने संघटना वाढली पाहिजे, पक्ष वाढला पाहिजे, हा आमचा प्रथम उद्दिष्ट आहे. कोण येतं आहे कोण नाही ह्याच्याकडे आम्ही लक्ष देत नाही, पण संघटना वाढीसाठी जे जे येतील त्यांना आम्ही पक्षामध्ये घेणार आहोत. परंतु येणाऱ्या निवडणुका पाहून ही लोकं येत आहे हे आम्हाला कल्पना आहे, पण आम्ही त्याच्याकडं दुर्लक्ष करून संघटना कशी वाढेल हे आमचं प्राधान्य असेल. कारण आमचा विश्वास आदरणीय साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, ताई व रोहितदादा यांच्यावर आहे. ते योग्य निर्णय ते घेतील, कोणाला उमेदवारी द्यायची कोणाला द्यायची नाही. पण आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला बांधील असणार आहोत. जे आत्ता इन्कमिंग येत आहेत ते एवढे दिवस म्हणत होते आम्ही दादांच्या प्रेमापोटी येऊ शकत नाही, पण हे दादांचं प्रेम किंवा भाजपचं प्रेम नव्हतं, हे सत्तेचं प्रेम होतं. आज सत्ता तिकडची जाताना दिसते म्हणून हे इन्कमिंग वाढलेलं आहे. असो, ते त्यांचा त्यांचा वैयक्तिक विषय असेल, परंतु संघटनेत येताना आम्ही पवार साहेबांच्या विचाराला बांधील असेल अशाच लोकांना पक्षामध्ये स्थान देईल आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये, तिन्ही विधानसभेमध्ये नवीन चेहरा देण्याचं काम पक्षाच्या माध्यमातून केलं जाईल अशी विनंती एक शहराध्यक्ष या नात्याने आम्ही केलेली आहे. जे जुने निवडणुका लढलेले आहेत, जे सातत्याने पडलेले असतील, पक्ष बदललेले असतील, अशांना उमेदवारी न देता नवीन चेहऱ्याला संधी द्या. जे पण मतदान होणार आहे ते साहेबांच्या चेहऱ्याकडे पाहून मतदान होणार आहे, माननीय उद्धव साहेबांकडे पाहून मतदान होणार आहे, माननीय राहुल गांधींकडे पाहून मतदान होणार आहे. इन्कमिंग येत आहेत म्हणजे त्यांच्याकडे पाहून मतदान होणार नाही. कोणी किती बोलले गेले, 1 लाख, 1,10,000, 2 लाख मतं माझी आहेत, पण ती मतं पक्षाची मतं असतात आणि ते आदरणीय पवार साहेबांच्या विकासाची मतं आहेत. तेवढंच मी आज तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
तुम्ही या ठिकाणी महायुतीचं सरकार जाणार अशा पद्धतीची घोषणा करताय किंवा जे काही मतदान होणार आहे ते साहेबांकडे पाहून होणार आहे किंवा उद्धव ठाकरेंकडे पाहून होणार आहे असं म्हणताय. ज्यावेळेस तुम्ही विधानसभेची चर्चा करत आहात किंवा विधानसभेबद्दल मत व्यक्त करत आहात, या तीनही विधानसभेसाठी कशा प्रकारची तयारी तुमच्या पक्षाकडनं आणि महाविकास आघाडीकडनं सुरू आहे?
नक्कीच आमच्या पक्षाकडून तयारी ही 100% झालेली आहे, म्हणून इन्कमिंगचा सोर्स आमच्याकडे जास्त आहे. त्यांनाही कल्पना आहे. आत्तागत लोकसभा गेली त्याच्यात तुम्ही आपण पाहिला असाल, माननीय अमोल कोल्हे साहेब हे 38,000 मतदानाने मागच्या निवडणुकीत मागे होते, ते आत्ता 6-8 हजार मताने मागे आहेत. त्या 8मध्ये सुद्धा पिपाणींनी 6,500 मतदान ह्या विधानसभेत घेतले, म्हणजे आमचा कामाचा प्रभाव तिथं चांगला आहे. माननीय पवार साहेबांच्या चेहऱ्याची आणि विकासाची तिथं जास्त महत्त्व दिलं गेलेलं आहे म्हणून. आणि त्याच पद्धतीने संजोग वाघेरे हे या लोकसभेमधनं लढलेले आहेत. चिंचवड असेल आणि पिंपरी असेल, चिंचवडला मागचं पाहिलं असेल 96,000चं लीड महायुतीच्या खासदारांना होतं, ते आता कमी होऊन 75,000च्या याला आलेलं आहे. त्याच पद्धतीने पिंपरी विधानसभेमध्ये 14,000चं लीड त्यांना भेटलेलं आहे.
असो, त्याच्यामध्ये आमच्या काही चुका झालेल्या असतील काही ते आम्हाला मान्य आहे, पण जिथं कमी पडलो आहे तिथं आम्ही आत्ता नक्कीच ताकद लावलेली आहे आणि या तिन्ही विधानसभेमध्ये बूथ लेवलपर्यंत काम आमचं झालेलं आहे.
एक शेवटचा प्रश्न की जेव्हा आपण विधानसभेची चर्चा करतो किंवा पक्षीय राजकारणाची चर्चा करतो, सध्या तुमच्या कार्यकर्त्यांकडनं तुम्ही देखील भाऊ यावेळेस निवडणूक लढवावी किंवा तुमचं देखील नाव इच्छुकांच्या यादीमध्ये आहे किंबहुना ते वरच्या स्थानावरती आहे, तुमचं स्वतःचं त्याबद्दलचं काय मत आहे?
नक्कीच पक्षाने संधी दिली तर मी निवडणूक लढणार आहे. जे आत्ता तुम्ही ऐकत असाल कोण विधानसभा चिंचवड विधानसभेचं स्पेसिफिक मी सांगतो तुम्हाला, चिंचवड विधानसभेमध्ये माझ्यासमोर 20 वर्ष आमदार असलेले घराण्यातले लोक येतील, काही म्हणतायत राज्याचे नेते या चिंचवड विधानसभेमध्ये लढणार आहेत, पण तशी सिच्युएशन आल्यानंतर जे आता इच्छुक आहेत, जे त्या पक्षांमध्ये आहेत, कोणी शिवसेना शिंदे गटात आहेत, कोणी अजितदादांच्या पक्षामध्ये आहे किंवा कोणी भाजपमध्ये आहेत, ही लोकं ह्या लोकांच्या विरोधात लढतील का ही आमच्या मनात शंका आहे, किंवा बाय इलेक्शन देण्यासाठी ही लोकं पुन्हा पक्षात येतात का हाही संशय आमच्या मनामध्ये आहे, म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे. म्हणून पक्षाचं कुठेही नाव खराब होऊ नये, पक्षाची कुठं कमीपणा होऊ नये, आम्ही साहेबांचा विचार आणि पक्ष ह्याला खूप महत्त्व देतो. म्हणून भविष्यामध्ये चिंचवड विधानसभेत कोण उमेदवार होतो ह्या महत्त्वाचा नाही आहे, पण आमच्याकडून 100% पक्षाने संधी दिली तर मी कोणाच्याही विरुद्ध लढण्याला तयार आहे आणि मी सक्षम आहे, हे मी आज आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो. एक वर्षाचा आपण कालावधी पाहिला असेल किंवा 5 वर्षे माझी नगरसेवकाची टर्म तुम्ही पाहिलेली असेल, माझी कामाची पद्धत म्हणजे मी फक्त विरोधाला विरोध न करता विकासालाही आम्ही मदत केलेली आहे. विकास करणं आमचं प्राधान्य पहिल्यांदा असेल, पण जो भ्रष्टाचार महापालिकेमध्ये चालला तो थांबवण्याचं काम आमच्याकडून होईल. भविष्यात सत्ता कोणाची असू नसू, पण भ्रष्टाचार जिथं असेल त्याच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस माननीय शरद पवार साहेब यांच्या माध्यमातून केलं जाईल व पक्षाने संधी दिली तर चिंचवड विधानसभा आम्ही लढू आणि जिंकू हा विश्वास आम्हाला आहे.
आपण सक्षम उमेदवार आहोत आणि जर पक्षाने आदेश दिला तर पक्षाचा आदेश म्हणून आपण ही विधानसभा निवडणूक लढू आणि ती जिंकू असा विश्वास या ठिकाणी तुषारजी कामठे यांनी व्यक्त केला. त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत अशी गणरायाचरणी प्रार्थना त्यांनी केली. आपणही त्यांना शुभेच्छा देऊयात. धन्यवाद भाऊ या ठिकाणी आल्याबद्दल आणि आपले विचार मांडल्याबद्दल.
धन्यवाद.